हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे Pooja. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा ब्लॉग ना मी संध्याकाळी सुरू केलेला आहे. तर म्हटलं चला आज माझ्या घरी काय जेवण बनतं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. जेवण असं काही खूप काही नाही बनवते, डाळ भात भाजी चपातीच बनवते आज. तुरीच्या डाळीचं वरण आहे, वांग्याची हिरवी भाजी बनवणार आहे, म्हणजे हिरव्या मिरच्या टाकून वांग्याची भाजी बनवणार आहे. तर म्हटलं चला आजचा ब्लॉग आपण संध्याकाळी सुरू करूया. तर आता इथे मी वांगे वगैरे कापून घेतलेत आणि माझा ना कुकर पण लावून घेतलेला आहे आणि पीठ पण मळून झालेलं आहे. पीठ मळतानाचं आणि कुकर लावतानाचं वगैरे शूट काही करायला भेटलं नाही, कारण की मोबाईलची बॅटरी लो झालेली होती, त्यामुळे मग त्याचं काही शूट करायला मिळालं नाही मला. आणि आता इथे मी लसूण वगैरे सोलून घेते. मी काय केलं, मला मी सात साडेसातलाच स्वयंपाकाला लागते, तर मग आज तुरीच्या डाळीचं वरण होतं म्हणून मग मी मी पाच वाजताच तुरीची डाळ भिजत टाकून दिली. आणि प्रत्येक वेळेस मी तसंच करते, समजा मला तुरीच्या डाळीचं जर वरण करायचं असेल ना तर मग तुरीची डाळ मी दोन तास आधी तरी भिजत टाकते, म्हणजे लवकर होते. आणि पीठ पण मळून घेतलेलं आहे, <laughs> मध्येच दाखवते मी ते पण तुम्हाला. म्हणजे मग तुरीची डाळ भिजली ना चांगली की लवकर शिजते, मग आपला गॅस पण वाचतो ना तिथे, त्यामुळे. मग त्याच्यानंतर मग आता मला करायचं आहे हिरवं वांगं, तर मग सगळे हिरवेच पदार्थ घेतले त्याच्यासाठी, म्हणजे जसं काही कोथिंबीर, हिरवी मिरची, हिरवा कढीपत्ता असं सगळं, आणि लसूण, सॉरी लसूण पण घेतला. हां, हे सगळ्या ह्या गोष्टी सगळ्या घेतल्या होत्या आणि मग त्या मी ग्राइंड केल्या छान मिक्सरमध्ये. आणि आता तिकडे कुकर वगैरे स त्या गॅसवर ठेवून घेतला आणि इकडे घेतली मी भाजीची तयारी करायला. तर चला तुमच्यासोबत मी शेअर करते भाजी कशी करते. तर तेल टाकून घेतलं, त्यानंतर मोहरी, त्यानंतर मग मिक्सरमध्ये जेवढं पण मी मिश्रण काढलेलं होतं, हिरवी मिरची, कोथिंबीर, परत लसूण, कढीपत्ता, सगळे हिरवे हिरवे पदार्थ, तर मग ते तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घेतले. चिमूटभर हळद टाकली आणि ती पण छानपैकी फ्राय करून घेतली. त्यानंतर मग वांगे टाकले आणि हे वांगे जेव्हा मी पाण्यामध्ये टाकले होते ना तर त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकलं होतं, जेणेकरून ते काळे पडणार नाही. आणि मग नंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि मस्तपैकी अशी छानशी हलवून घेतली. आणि पाणी जास्त नाही टाकत, शक्यतो वाफेवर शिजेल असंच बघते, पण मग हे वांगे थोडेसे जाडसर होते ना, मग शिजायला थोडा टाईम लागेल त्याला, त्याच्यामुळे मग आता त्याच्यामध्ये मी पाणी टाकून घेतलं आणि अगदी नगभर पाण्यामध्येच ते आता शिजतील. तर आता ते शिजेपर्यंत माझं कुकर इकडं थंड होईल, मग आता मी कढई त्या गॅसवर शिफ्ट करून घेते.
आणि इकडे घेते मी पोळ्या करायला. तसं स्टेप बाय स्टेप मी रो म्हणजे स्वयंपाक करत असते. डाळ भात भाजी चपातीचा जर असेल ना तर मग काय करते, सगळ्यात आधी सुरुवात मग मी डाळ भातचा कुकर लावून घेते, त्यानंतर पीठ भिजवून घेते. म्हणजे कसं की कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत इकडे पीठ भिजतं आणि पीठ भिजेपर्यंत डाळच्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत घेते मी भाजीची तयारी करायला. मग भाजीला फोडणी देईपर्यंत माझं काय काय कामं होतात, पीठ पण भिजल्या जातं आणि कुकर पण थंड होतो. तर अशी स्टेप बाय स्टेप मी संध्याकाळचा स्वयंपाक करत असते. सकाळीच तर असं म्हणजे घाई असते खूप सकाळचं, तर माझ्या स्वयंपाकाची तऱ्हाच विचारू नका. सकाळी एक भाजी, दुपारी एक भाजी, वेदांच्या टिफिनला एक भाजी. सकाळच्या टिफिनचा किंवा सकाळच्या स्वयंपाकाची तऱ्हाच वेगळी माझी. <laughs> काय करणार, करावं लागतं. पण संध्याकाळी असतं, संध्याकाळी सगळे सोबत जेवायला पण असतात आणि अशा खूप साऱ्या भाज्या कराव्या लागत नाही. संध्याकाळी एका भाजीमध्ये सुद्धा होऊन जातं. पण मग आज डाळ भात भाजी चपाती केली आहे. डाळ भात जर केला तर त्याच्यासोबत थोडीशी तिखट भाजी पाहिजेनच ना, त्यामुळे मग मी आज वांग्याची भाजी केली. तर कशी वाटली तुम्हाला वांग्याची भाजी? ही ना जळगावची पद्धत आहे ॲक्च्युली. डाळ बाटी म्हणून प्रकार आहे ना, तर त्या डाळ बाटीसोबत आहे ना मोस्टली अशीच वांग्याची भाजी करतात. तिकडं त्याला ना गरगटका असं काहीतरी म्हणतात या भाजीला. तर ती ना छान लागते डाळ बाटीसोबत नाही का ती भाजी.
आणि जो जळगावचा भुसावळकडचा जो प्रकार आहे ना डाळबाटी, तर तो पण मला येतो. तर मी एकदा त्याचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेल, डाळबाटी कशी करतात त्याचा. तर आता इकडे एका बाजूला पोळ्या करता करता भाजी शिजली की नाही ते पण चेक करायचं काम चालू आहे. बरं झालं आपल्याला दहा हात दिलेले नाही आहे देवाने, नाही तर आपण काय केलं असतं काय माहिती. <laughs> असं फास्ट फॉरवर्डमध्ये आपण स्वयंपाक करतो, हो की नाही? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की स्वयंपाकाचा कोणाला कंटाळा येतो, कोणाला नाही येत. तर बघा माझी इथे मस्तपैकी भाजी पण शिजली आता. आणि भाजी शिजून झाल्यावर मी लगेच डाळीला पण फोडणी देऊन घेतली. डाळीला तर हार्डली काय पाच मिनटं तर लागतात फोडणी द्यायला ना, तर मग ती पण देऊन घेतलेली. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक रेडी झालेला आहे. पोळ्या झाल्या आहे. परत तुम्हाला दाखवते, इथे भात पण रेडी झालेला आहे. भात जरा जास्तच टाकला गेला हो आज माझ्याकडून. आणि भाजी पण रेडी झालेली. आता आला तर इथे माझा स्वयंपाक सगळा रेडी झालेला आहे. आणि भांडी खूप पडली आता, तर ही भांडी पण घासून घ्यावं लागेल. किचन अगदी स्वच्छ करून घेते म्हणजे जेवायला बसायला. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.